उपस्थित मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक 70 विषय मांडत आहे, माझ्या स्वप्नातील भारत. दिनांक 14 जुलै 2023 रोजी इस्रोने श्रीहरिकोटा येथून लॉन्च केलेले चंद्रयान 3 दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरवणारा भारत हा जगातील पहिलाच देश ठरला. हे जेव्हा ऐकले तेव्हा सर्व भारतीयांची छाती गर्वाने आणि अभिमानाने फुलली. चंद्रयान असो वा भारताची जगातील सर्वात मोठी लोकशाही, धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून असलेले नावलौकिक असो, मन नेहमी अभिमानाने आकाशात झेप घेतं. भारतीय संस्कृती, इथली परंपरा वा थोरा मोठ्यांच्या पुण्याईचा इतिहास ऐकला की प्रत्येक भारतीय नागरिक "होय, मी इंडियन आहे" असं म्हटल्याशिवाय राहणार नाही. शिवरायांचे महान शौर्य, तुकोबांची भक्ती, शिवरायांचे महान शौर्य, तुकोबांची भक्ती, झाशीचा इतिहास असो वा पारतंत्र्याची मुक्ती, झाशीचा इतिहास असो वा पारतंत्र्याची मुक्ती, बाबासाहेबांची लेखणी असो वा फुलेंची ज्ञानक्रांती, बाबासाहेबांची लेखणी असो वा फुलेंची ज्ञानक्रांती, विविधतेतून एकात्मता हीच भारतभूची शक्ती, हीच भारतभूची शक्ती. जगातील 231 देशांच्या यादीमध्ये माझा भारत देश वेगळा का आहे? या प्रश्नाच्या उत्तरासाठी इतिहासात डोकावल्यावर माझ्या लक्षात आलं की या देशाने विविध पर्व पाहिले. मानवी उत्क्रांतीपासून ते देश स्वातंत्र्य होईपर्यंत विकासाच्या वाटेवरती धावणारा माणूस माझ्या भारताने पाहिला. श्री रामचंद्रांसारखा युगपुरुष, भगवान गौतम बुद्धांसारखा महामानव आणि घरदार सुखी संसार सोडून हुतात्मे झालेले वीर क्रांतिकारक माझ्या भारताने पाहिले. हे सर्व काही गर्वाने आणि अभिमानाने बोलताना बदलापूर येथील चिमुकलीवरील झालेला अत्याचार असो किंवा पश्चिम बंगाल येथील सुशिक्षित महिला डॉक्टरवर ओढावलेला प्रसंग असो, तेव्हा मला प्रश्न पडतो, हाच का तो भारत जो महिलेला माते समान मानतो? सध्या उघड्या डोळ्यांनी भारतीय समाजाकडे पाहिले असता समाजातील अक्षम्य विषमता, जातीपातीमधील घुसमट, अंधश्रद्धा, राजकीय अशक्तपणा आणि दूषित झालेला समाज प्रवाह मनाला कुठेतरी हताश करून सोडतो. देश देश म्हटलं की त्याला भूत, वर्तमान आणि भविष्य असतंच. भूतकाळ पाठीमागे खूप काही ठेवून गेलेला असतो, जसं की चुका, सुधारणा, चांगल्या वाईट आठवणी, असं बरंच काही जे वर्तमानाशी सांगड घालून एक उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महत्वाचं असतं. आजच्या आणि उद्याच्या घडीचा तांत्रिक, वैज्ञानिक आणि परिस्थितीजन्य बाबींचा विचार करता एक सुजाण नागरिक म्हणून मी प्रयत्न करणे आवश्यक आहे. सोशल गुगल आणि इन्स्टामुळे हळूहळू अपंग होत चाललेली आपली पिढी खरंच भारताच्या उज्ज्वल भविष्याचे आधारस्तंभ होण्याची जबाबदारी पेलवू शकतील का? आतंकवाद, अवैचारिक वादविवाद, आरक्षण, जातीपातीमधील घुसमट, अंधश्रद्धा, राजकीय अशक्तपणा, दूषित झालेला समाज प्रवाह, कुपोषित आचार विचार या सर्व समस्यांनी माझ्या भारताच्या प्रगतीला सुरुंग लावला आहे. हे सर्व घातक विकार उखडून त्यांचे अंत्यसंस्कार करून माझ्या भारताला डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्वप्नातील विकसित देश करण्याचे स्वप्न मनाला मोहरून टाकते.
एका उगवत्या सूर्याप्रमाणे माझ्या भारतानेही मोठ्या दिमाखात उभे राहिले पाहिजे असे स्वप्न जेव्हा मी बघते तेव्हा माझ्या नजरेसमोर येतो तो सुसंस्कृतीने संस्कारक्षम झालेला भारत, तंत्रज्ञानाने परिपूर्ण झालेला भारत, सुशिक्षित तरुणांच्या बळावर स्वतःचं प्रबळ स्थान मिळवणारा माझा भारत, जातीपातींच्या विचारांची आहुती देऊन प्रगतीकडे वाटचाल करणारा माझा भारत, निसर्ग पर्यावरणपूरक आणि निसर्गाशी नातं जोडणारा माझा निसर्गरम्य भारत, स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर नवनवे स्वप्न पाहणारा आणि आत्मविश्वासपूर्वक कृती करण्याचे सामर्थ्य असणारा तरुण ज्या भारतात असेल तो असेल माझ्या स्वप्नातील भारत. स्वतंत्र चळवळीचे सोनेरी पर्व जसे महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि इतर स्वातंत्र्यवीरांनी अनुभवलं, तसं मलाही माझ्या देशाच्या उन्नतीचे सुवर्ण पर्व अनुभवून त्याचे साक्षीदार व्हायला आवडेल. म्हणूनच सांगते मित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारत सत्यात उतरवण्यासाठी एक क्रांतीपर्व पेटले पाहिजे, विज्ञानाची उत्क्रांती झाली पाहिजे. क्रीडा, शैक्षणिक, पर्यावरण, कृषी या सर्व गोष्टींचा मेळ घालत एकतेची लाट जनसमुदायात पसरली पाहिजे आणि माझा भारत जागतिक नेता म्हणून जगाला शांती आणि बंधुत्वाकडे घेऊन जाणारा दूत झाला पाहिजे. चला मित्रांनो, सर्वजण मिळून एक प्रतिज्ञा करूया. नव्या ताकदीने नवे स्वप्न पाहू, नव्या ताकदीने नवे स्वप्न पाहू, लढाया नव्या जिंकण्या सज्ज बाहू, लढाया नव्या जिंकण्या सज्ज बाहू. जिथे ज्योत तेवे स्वयं निश्चयाची, जिथे ज्योत तेवे स्वयं निश्चयाची, तिथे अंध तर का मिळे मूठ माती, तिथे अंध तर का मिळे मूठ माती. स्वतः उंच जाऊ राष्ट्रास नेऊ, स्वतः उंच जाऊ राष्ट्रास नेऊ, सदा भारतीला जयवंत ठेवू, सदा भारतीला जयवंत ठेवू. भारत माता की जय. धन्यवाद. मॅडम थोडे.